रात्री मध्यरात्री बंद करायचा म्हणून निर्णय घेण्यात आला आहे. हे काय पाकिस्तान नाही आहे किंवा इथं बॉम्ब पडणार नव्हता.
पण तो पर्याय रस्ता झालेला नाही. डायरेक्ट दहा तारखेला रात्री आम्हाला आदेश काढला की हा रस्ता बंद होणार आहे. लक्ष लगे
चार पाच किलोमीटर भिंत नाही आहे त्या विमानतळाला, तिथं तुमची सुरक्षा जात नाही काय?
पण हे एका रात्रीत घडलेला प्रकार आहे. कोणतीही पूर्वसूचना, कोणत्याही गावाला कोणतीही पूर्वसूचना किंवा निवेदन कुठल्याही प्रकारचं दिलेलं नाही.
सुरक्षा तुम्हाला आत्ता दिसायला लागली, ह्याच्या आधी सुरक्षा चौदा वर्ष झालं तिथं काय आता काय बोलता येत नाही मला, एवढं घाणेरडं भाषा बोलून वाटते.
जाणून बुजून तुम्ही गोरगरीब जनतेवर, ग्रामीण भागावर अन्याय करताय हे सिद्ध झालेलं आहे.
कायद्यानं जर आम्ही आज पोलीस स्टेशनला किंवा कोर्टात गेलो की पी डब्ल्यू डीनं हा रस्ता अजून शासनाकडे वर्ग केलेला नाही.
प्रशासनाने निव्वळ लोकांना उल्लू बनवायचं काम केलेलं आहे. तर म्हणजे यांच्या मनात मग रस्ता पर्याय मार्ग आम्हाला द्यायचा आहे का नाही हीच भूमिका गुलदस्त्यात ठेवलेली आहे.
जसं कलेक्टर साहेबांनी एका दिवसात अध्यादेश देऊन हा रस्ता बंद केला आहे, तसं त्यांनी एका दिवसात अध्यादेश देऊन परत तो चालू करावा.
ते राजकारण तुमच्या घरात ठेवा, विनाम विमानतळ तुमच्या घरात ठेवा, फक्त आम्हाला आमच्यासाठी रस्ता द्या.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड,
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
विमानतळाचा संरक्षणाचा मुद्दा घेऊन ते नेरली तामगाव रस्ता बंद करण्यात आला आहे. त्यामुळे त्या त्या मार्गावरील गावकरी आक्रमक झाले होते. त्यांनी आज आजी माजी आमदारांसोबत तसेच पालकमंत्री यांच्यासोबत बैठक घेत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज ही बैठक पार पडली. या नेमकं काय कारण आहे की नेमके या या रस्ता बंद केल्यामुळे कोणत्या त्रासाला सामोरं जावं लागणार, यासाठी ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. तर काय सांगाल दादा, रस्ताही बंद करण्यात आला आहे, गावकऱ्यांचं काय म्हणणं?
आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला पर्यायी रस्ता द्या आणि तो रस्ता बंद करा. गेली चौदा वर्ष झालं आम्ही त्या रस्त्याची वाट बघावली, पर्यायी रस्ता कधी होणार, पण तो पर्यायी रस्ता झालेला नाही. डायरेक्ट दहा तारखेला रात्री आम्हाला आदेश काढला की हा रस्ता बंद होणार आहे. लक्ष लगे तिथून आमच्या कॉलेजला जाणारी पन्नास ते चाळीस मुलं सायकलनं रोज जातात, ती चौदा किलोमीटरवरून जाऊ शकत नाहीत. आम्हाला दवाखाना नाही, आम्हाला दवाखाना पहिला उजाळामध्ये प्रॉव्हाइड आहे, तिथं जायचं झालं काय तर प्रथम उपचार घ्यायला तर तिथं पहिला जायला लागते. शिरगाव नेरली तिकडे कुठेही दवाखाना नाही, त्यामुळे तिथं जायला लागते. त्यामुळं सर्वांना ह्यो पर्यायी रस्ता दिल्याशिवाय तो रस्ता बंद करणे चुकीचं आहे. जनावरांना पण जाणं येण्यासाठी तिथं रस्ता नाही, दुसरीकडे जनावर नाहीत. गावाला दोन किलोमीटरच्या अंतरासाठी नऊ किलोमीटर जायची पाळी आल्या आणि हे चुकीचं आहे. आणि आम्हाला न सांगता आम्हाला कारण ज्यावेळी आमच्या जमिनी घेतल्या, ज्या आम्हाला विमानतळ आमच्या जमिनी गेल्या त्यावेळी आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की पर्यायी रस्ता झाल्यानंतर हा रस्ता बंद करणार, पण आता युद्धजन्य परिस्थितीमुळे बंद केलं म्हणून सांगायला लागल्यात आम्हाला. पण हा मुद्दा नाही आहे की एवढं आपले इथंपर्यंत येण्याचा काही विषय नाही आणि आमचा रस्ता डायरेक्ट बंद करावा ही अशी एवढी पण परिस्थिती नाही आहे.
वारंवार प्रशासन म्हणते की आम्ही कल्पना दिली होती, तरी देखील
कल्पना आम्हाला कोणतीही दिलेली नाही साहेब. सुरक्षेचा मुद्दा हे प्रशासन जे सांगतंय, आता जवळजवळ सोळा किलोमीटरपैकी बरोबर अकरा किलोमीटर भिंत आहे.
चार पाच किलोमीटर भिंत नाही आहे त्या विमानतळाला, तिथं तुमची सुरक्षा जात नाही काय? रस्ता बंदच करून तुम्हाला सुरक्षा पाहिजे आहे काय? जवळजवळ चार पाच किलोमीटर भिंत नाही, तुम्ही येऊन बघू शकता तिथे. फक्त अन्याय आमच्या गावावर एका गावावर होत नाही. उजळाईवाडी, तामगाव, नेरली, हलसवडे, सांगोडे या पूर्ण फाईव्ह स्टारमध्ये जे कामगार वर्ग जातोय, जवळजवळ चार ते पाच हजार वर्कर त्या रोडनं जातात रोज. मुलं शाळेला जातात सायकलनं. आता आमची मुलं जर सायकलनं जायचं म्हटलं तर या हायवेनं जीव धोक्यात घालून कोण जाणार मला सांगा. आरोग्य सुविधा, अटॅक आला कुणाला काय हे झालं तर आरोग्य सुविधा ज्या पाच मिनिटात आम्ही त्या उजाळवाडीच्या हॉस्पिटलला जातोय ते आम्हाला जर हायवेनं फिरून जायचं म्हटल्यावर कसं आम्ही जाणार? तर आमचा मुद्दा एकच आहे, आम्हाला पर्यायी रस्ता द्या आणि आमचा हा रस्ता बंद करा. पण पर्यायी रस्ता दिल्याशिवाय आम्ही हा रस्ता बंद करू देणार नाही.
आता जी बैठक पडली, बैठकीमध्ये काय आश्वासन देण्यात
बैठकीमध्ये नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ हे पंधरा तारखेला येणार आहेत. त्यांच्याशी चर्चा करून लाईट व्हेकल, टू व्हीलर आणि फोर व्हीलर सोडतो असे त्यांचे आश्वासन त्यांनी दिलेलं आहे, त्यानुसार होईल. पण हे एका रात्रीत घडलेला प्रकार आहे. कोणतीही पूर्वसूचना, कोणत्याही गावाला कोणतीही पूर्वसूचना किंवा निवेदन कुठल्याही प्रकारचं दिलेलं नाही आहे. कलेक्टर साहेबांनी शुक्रवारी आदेश काढला, शनिवार दिवस गेला, रविवारी सकाळ सकाळी सात वाजता कुणालाही न सु नोटिफिकेशन देता हा रस्त्याचं कामकाज केलेलं आहे. आणि आज ते म्हणतात की आम्ही दोन तीन दिवस बैठक करून सांगू. जर हे नाही, जर हे काय दोन दिवसात नाही झालं त्यानंतर आम्ही आमची दिशा आम्ही ठरवू, आम्ही काय ती दिशा ठरवू आम्ही.
आमचं आम्ही ठरवू.
बरोबर.
मी आता फक्त एकच बोलणार आहे, जनतेसाठी विकास का विकासासाठी जनता? तर हे आम्हाला शासन आणि प्रशासन काय करायला थुका लावायचं काम करायला आलं आहे की जनतेला बाजूला ठेवून रात्री मध्यरात्री बंद करायचा म्हणून निर्णय घ्यायला आला आहे. हे काय पाकिस्तान नाही आहे किंवा इथं बॉम्ब पडणार नव्हता. तर ह्यांना एवढं काय माझं माझं फक्त एवढंच म्हणणं, बोलायसारखे लय विषय, कारण उकिंडा किती उकरून तेवढे घाणच निघणार आहे, ते काय मला काढायचं नाही. फक्त एवढाच विषय आहे, रस्ता आम्हाला ताबडतोब द्यावा. गुरुवारी जर पंधरा तारखेला रस्ता नाही दिला तर चंद्रशेखर मस्के हा खवण्या
आत्मदहनाचा इशारा.
आत्मदहन तर करणारच आहे. kolhapur ते पुणे हायवे दोन्ही बाजूने अडवणारा, एवढं लक्षात ठेवायचं. हे शासनानं प्रशासन कोण जे असेल, पालकमंत्री असून दे, आमदार असून दे, खासदार असून दे, हे त्यानं समजून घ्यायचं. सुरक्षा तुम्हाला आत्ता दिसायला लागली, ह्याच्या आधी सुरक्षा चौदा वर्ष झालं तिथं काय आता काय बोलता येत नाही मला, एवढं घाणेरडं भाषा बोलून वाटते. चौदा वर्षे यांना रस्ता करता येणार आहे आणि आत्ता ह्यांना सुरक्षा दिसायला लागली आणि आत्ता ते उजाळवाडीचा जायचा रस्ता ह्यांना आत्ता बंद करू वाटायला लागला. म्हणजे हे सगळं राजकारण आहे. ते राजकारण तुमच्या घरात ठेवा, विनम विमानतळ तुमच्या घरात ठेवा, फक्त आम्हाला आमच्या ते रस्ता द्या, एवढीच माझी मागणी आहे. नसेल तर आत्मदहन गाववाले सगळे मिळून करणार आणि हायवे बंद करणार, एवढं लक्षात ठेवायचं बस.
आलं? साधारण किती गावांना फटका बसतो याचा?
कमी ते पाच पाच ते सहा गावांना या या रस्त्याचा फटका बसतोय. कारण का तामगावमधील मुलं kolhapur ला सायकलवरून येतात, उजावाडीमध्ये शाळेला जातात सा सायकलवरून. हा रस्ता आता बंद केल्यामुळे कमीत कमी नऊ किलोमीटरचं अंतर वाढतं आहे आणि हायवेनं ह्या मुलांना आम्ही आमच्या मुलांना सायकलवरून पाठवून जीव धोक्यात घालून पाठवणं हे काही बरोबर नाही. एखाद्या कुणाला जर अटॅक आला, एखादं पेशंट असेल तर ह्या विमानतळ जो रस्ता आहे त्या मार्गाने आमच्या ॲम्ब्युलन्स वगैरे जातात. आत्ता आम्हाला सांगितलं की बाबा पंधरा तारखेला मिटिंग आहे आणि पंधरा तारखेला मिटिंगमध्ये आमचं असं होईल की टू व्हीलर जाण्यासाठी, पण एखाद्याला अटॅक आला, एखादं पेशंट जर असेल तर ते कुठल्या मार्गाने न्यायचं?
एवढं जर दहा बारा किलोमीटर जर अंतर जर वाढून जर कोल्हापूरमध्ये जर यावं लागत असेल तर मग काय उपयोग आहे? आणि ज्या जमिनी ज्या आमच्या विमानतळामध्ये गेल्या, काढून घेतल्या, प्रेमानं कोणी दिलेल्या नाहीत, त्या काढून घेतल्या. त्याच पद्धतीनं आम्हाला आता गेले दोन हजार चौदा सालापासून जर आम्हाला जर प्रशासन सांगत असेल किंवा पर्याय रस्ता देणार आणि मग आम्ही हा रस्ता बंद करणार, पर्याय रस्त्याचं अजून काहीच नाही. जवळजवळ सात ते आठ मोजण्या झालेल्या आहेत त्या ठिकाणी. एवढं झालेलं असतानासुद्धा तुम्ही आमच्या जशा जमिनी घेतल्या त्या त्या पर्याय रस्त्याच्या जे जमिनीचं वाद कारण पुढं तुम्ही करताय आमच्यासमोर, त्यावेळी तुम्ही ते अधिकार का गाजवत नाही? आणि रात्रीच जर अध्यादेश काढून जर का तुम्ही हा रस्ता जर बंद करत असाल तर हे जाणून बुजून तुम्ही गोरगरीब जनतेवर, ग्रामीण भागावर अन्याय करताय हे सिद्ध झालेलं आहे. आणि जर का पंधरा तारखेला जर रस्ता जर नाही खुला झाला तर सोळा तारखेला आम्ही आमच्या गावच्या वतीनं उग्र प्रकारे असं तीव्र प्रकारे आंदोलन छेडणार हे तितकंच जाहीर आहे.
आज बैठक पार पडली. खरं तर आजी माझे आमदार देखील या ठिकाणी उपस्थित होते, पालकमंत्री उपस्थित होते. नेमकं काय यातून तोडगा निघाला आहे?
एकोणीसशे सतरापासून हे आम्ही हद्दवाढ विमानतळ विरोधी आंदोलन म्हणून ह्याचं ने न्यू हे नेतृत्व करीत आहे. आता आम्हाला पालकमंत्र्यांचे अमोल महाडिक, ऋतुराज पाटील, नरकेसाहेब यांच्या किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबत जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये समंजस मार्गाने मार्ग करण्यासाठी आम्ही त्यांना पंधरा तारखेची मुदत दिलेली आहे. अन्यथा पंधरा तारखेनंतर हा जर निर्णय नाही झाला तर आम्ही ग्रामपंचायतमध्ये एक व्यापक चार गावांची मिटिंग आयोजित करीन आणि कोल्हापूर विमानतळाचा हवाई अड्ड्याचा जो प्रवेशद्वार आहे ते चारही गावची लोकं त्या विमानतळाच्या प्रवेशद्वारावर आंदोलन करतील. लक्षवेधी असेल, लाक्षणिक असेल किंवा जोपर्यंत आमच्या प्रश्नाचा मार्ग निघत नाही तोपर्यंत कोल्हापूर विमानतळाच्या दारामध्ये जर वीस पंधरा तारखेनंतर यांनी मार्ग नाही काढला तर आम्ही विमानतळाच्या दारामध्ये जाऊन आंदोलन करू आणि त्याची दखल शासनाला घ्यावी लागेल.
तडकाफडकी निर्णय घेऊन रस्ता बंद करण्या करण्यात आला आहे असं गावकऱ्यांना समजतंय.
नाही, तडकाफडकी जरी रस्ता हा पी डब्ल्यू डीचा आहे, कायद्यानं जर आम्ही आज पोलीस स्टेशनला किंवा कोर्टात गेलो की पी डब्ल्यू डीनं हा रस्ता अजून शासनाकडे वर्ग केलेला नाही.
तर नेमकं
शासनाकडे वर्ग झाल्यानंतर तिने हा विमानतळानं हा रस्ता बंद करायला पाहिजे होता. असं नव्हतं डायरेक्ट तिने युद्धजन्य परिस्थिती म्हणून आम्ही काय जास्त भूमिका आक्रमक घेतली नाही, पण आता आक्रमक युद्धजन्य परिस्थिती निवाळलेली आहे, त्यामुळे त्यांनी ते त्वरित रस्ता चालू करावा अशी आमची मागणी आहे. त्यासाठी त्यांनी वेळ मागितला आहे. पण हा रस्ता अनधिकृतच त्यांनी कसा वर्ग करून घेतला याबद्दलही शासनाने त्याचा खुलासा करणं आता आजच्या मिटिंगमध्ये पालकमंत्र्यासमोर खुलासा प्रशासनानं करणं गरजेचं होता, तो काय ह्या आत्ताच्या त्यांनी केला नाही. पण सोळा तारखेला आमच्या सर्व ग्रामस्थांच्या समोर हा त्यांना पहिल्यांदा पी डब्ल्यूचा रस्ता वर्ग झाल्यानंतर बंदच कसा केला याची त्यांना उत्तरं द्यावी लागतील.
सध्या ग्रामस्थांना काय समस्यांना सामोरं जावं लागतं?
नाही, रस्ता नसेल तर सगळ्यांना सा ज्या प्राथमिक गरजा आहेत त्याला पूर्णच होणार नाही. त्यामुळे पर्यायी रस्ता मी म्हणतो कुठनं देणार ते सात किलोमीटर येण्यापेक्षा एक किलोमीटरचा किंवा टू व्हीलरला जरी मार्गस्थ करण्यासाठी जर मार्ग निघाला असता तर विषय संपला असता.
ग्रामस्थ एवढा आक्रमक होण्या कारणामागं गेली चौदा वर्षे आम्हाला ही ज्यावेळी विमानतळाची डेव्हलपमेंट चालू झाली त्यावेळेपासून ह्या प्रशासनानं पर्याय मार्ग रस्ता दिल्याशिवाय हा रस्ता बंद केला जाणार नाही. आम्हाला वारंवार ग्रामस्थांना असंच सांगत प्रशासनानं निव्वळ लोकांना उल्लू बनवायचं काम केलेलं आहे. त्यामुळे इतकं ग्रामस्थ. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो रस्ता बंद केला तो एका रात्रीमध्ये किंवा एका दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी हा आदेश काढून रात्रीत हा रस्ता बंद करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. कोणत्याही ग्रामस्थांना विश्वासात न घेता हा सर्व त्यांनी हा जो आटाटप मांडलेला आहे हा कशासाठी? आम्ही ग्रामस्थांची भूमिका एकच आहे की जोपर्यंत रस्ता हा जो तोपर्यंत तुम्ही बंद करत नाही, बंद केलेला रस्ता जो आहे ज्याला पर्याय मार्ग आम्हाला देत नाही, तर त्यासाठी तुम्ही पर्याय मार्ग रस्ता द्या आणि मग रस्ता बंद करा, आमची हीच भूमिका आहे. तर हा रस्ता बंद केल्यामुळे आमच्यातले विद्यार्थी, बरेच विद्यार्थी नेरली तामगाव आलसळ म्हणून पन्नास ते साठ विद्यार्थी सायकलनं जातात आणि ऐन पावसाळ्याच्या तोंडावरती हा रस्ता बंद केल्यामुळे सर्व लोकांचे हाल अपेक्षा होते. आणि प्रशासन आम्हाला जे काही बोलत आहे ते विमानतळ अनिल शिंदे साहेब यांनी हे चुकीच्या पद्धतीने इथं सगळ्यांना एक्सप्रेशन केलेलं आहे. दोन किलोमीटरचं अंतर फक्त सांगितलेलं आहे, पण दोन किलोमीटर नव्हता, टोटली त्या जागेपासून बंद केलेल्या जागेपासून ते गो शाहू नाक्यापर्यंत बारा किलोमीटरचं अंतर हे लोकांना पार करावं. एखादा पेशंट जर आमच्या गावातला किंवा या चार गावातला जर अति म्हणजे जलदचा पेशंट जर असेल शेवटच्या ह्याच्यापर्यंतचा, तर एक उजळाईवाडीमध्ये एक डॉक्टर आहे चांगला, हजार डॉक्टर, यांना दाखवून तो पुढे जाऊ शकत होता. आता परत जर त्या रस्त्याने जाय म्हणलं आमचा तो जो हे आहे किलोमीटर वाढल्यामुळं त्या त्या अपघात हा मध्येच होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आमची ग्रामस्थांची हीच मागणी आहे की आता आम्हाला प्रशासनानं हे दिलेलं आहे की एक तीन दिवसाचा मुरली मोहन केंद्रीय उड्डाण मंत्री त्यांचं या कोल्हापूरमध्ये आगमन होणार आहे. त्या आगमन झाल्यानंतर त्यांच्याशी यांनी चर्चा करून आम्हाला या तीन दिवसात साधारणतः एक लोकल असे लाईट वेटेड एक फोर व्हीलर किंवा टू व्हीलर जाण्याचा मार्ग तुम्हाला व्यवस्थित काय काय पर्याय मार्ग निघतोय का हे आश्वासन दिले. आणि हे जर आश्वासन त्यांनी नाही जर आज रोजी या दोन तीन दिवसात जर पाळले तर आम्ही समस्त गावमरस्थ मिळून एक उग्र आंदोलन करून तो रस्ता आम्ही स्वतःच्या खर्चानं रस्ता आम्ही बंद करणार, ही भूमिका आमची ठाम आहे.
पर्यायी मार्गाचं सध्या काम कुठपर्यंत आलेलं आहे किंवा
पर्यायी मार्गाचं दोन हजार चोवीसमध्ये या पर्यायी मार्गासाठी सत्तावीस कोटी रुपये मंजूर आहेत. ज्या काही शेतकऱ्यांना आवडत त्याच्यासाठी एक कोटी रुपये असे मिळून अठ्ठावीस कोटी रुपये रस्त्या पर्यायी मार्गासाठी आहे. फक्त एक दोन शेतकरी जे आहेत काय असेल ते एक्स वाय ग्रामस्थ असेल त्यांच्या यासाठी पर्यायी मार्ग रस्ता त्यांनी जो अध्यादेश काढायचा प्रयत्न करत आहेत. पण प्रशासन का अजून का म्हणजे यांच्या मनात मग रस्ता पर्याय मार्ग आम्हाला द्यायचा आहे का नाही हीच भूमिका गुलदस्त्यात ठेवलेली आहे, हीच भूमिका गुलदस्त्यात. त्यामुळे एवढं शेतकऱ्या म्हणजे ग्रामस्थांनी म्हणजे उग्र आंदोलन ग्रामस्थांनी छेडले.
पर्यायी मार्गासाठी राजकारण काय होतंय असं वाटतंय का?
नाही नाही, राजकारणाचा काय विषय नाही. दोन्ही आज आज जर बसलं हां तर यांच्या या गैर कारभार लोक गैर या मिसअंडरस्टँड, या प्रशासनामध्ये मिसअंडरस्टँड आहे.
भूसंपादनची जो निधी आहे, भूसंपादनचा निधी तो वरून आलेला नाही म्हणून फक्त सांगितलं.
भूमी अभिलेखची माणसं वेळोवेळी सहकार्य करत नाहीत. ही आली तर ते असतात, पी डब्ल्यू डी आला की तो नसतोय. ह्यांच्या या गैर ह्याच्यामुळं ज्या जनतेसाठी ही माणसं लवकरात लवकर उतरून, नाहीतर ह्यांनी जर म्हटलं तर एका रात्रीत हा रस्ता उद्या चालू करू शकतील, उद्या त्याचं काम चालू करू शकतील.
जसं कलेक्टर साहेबांनी एका दिवसात अध्यादेश देऊन हा रस्ता बंद केला आहे, तसं त्यांनी एका दिवसात अध्यादेश देऊन परत तो चालू करावा. कुठल्याही ग्रामस्थाला विश्वासात न घेता हे सगळा प्रकार केलेला आहे ह्यांनी. याचे ठरले होते काय बेनिफिट, पहिलं पर्यायी रस्ता काढायचा आहे, हा त्यानंतर हा बंद करायचा आहे. आता तिथं जी पन्नास साठ कुटुंब तिथं राहतात, अक्षरशः चिखलातनं त्यांना यायला ना, त्या त्या मुलं असतील शाळेची किंवा हे, बाकी आम्हाला मेडिकल इमर्जन्सीचं खूप हे आहे. आम्ही साधारणपणे पाच ते दहा मिनिटात उजळाईवाडीत आथावे हॉस्पिटल, हजारे हॉस्पिटल, तिथून पुढं कोल्हापुरात पोहोचत होतो. आता तो सगळा बंद झाला आहे, पुरेपूर अगदी बारा किलोमीटर फुर फिरून येईपर्यंत त्या पेशंटचं काही सांगता येत नाही असं. आणि हे कलेक्टरनी एका दिवसात अध्या जसा अध्यादेश काढला आहे रस्ता बंद म्हणून, तसा त्यांनी एखादा दिवस खुला करून द्यावा. आता ते योगायोगाने सगळे होते आत, पण आम्हाला तीन दिवसाचं परत त्यांनी टायमिंग दिलं की उड्डाण मंत्र्यांच्यावर चर्चा करतो वगैरे असं म्हणून. तर बघू आता ते, अर्थात आता चर्चा करून ते मिटवू शकले असते, पण काय आता गॉड नोज त्यांना म्हणजे काय करायचं आहे नेमकं त्यातनं.
एकंदरीत पाहिलं तर जे विमानतळासाठी संरक्षणाच्या मुद्द्यावर हा रस्ता बंद करण्यात आला होता, पण यानंतर जे शेतकरी त्या भागा रस्त्याला जे येणारे ग्रामस्थ आहेत ते आता आक्रमक झालेले पाहायला मिळतात. यांनी पंधरा तारखेपर्यंतची मुदतही दिलेली आहे. पंधरा तारखेला केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ हे kolhapur दौऱ्यावर येत आहेत. यावेळी त्यांच्या त्यांच्याकडून जे लाईट वेट वाहने आहेत हे चालू कर ठेवण्यासाठी चालू करण्यासाठीचे आव आश्वासन आता देण्यात आले असे या ग्रामस्थांनी सांगितलं. आणि जर हे आश्वासन पूर्ण नाही केलं तर पुन्हा मात्र उग्र आंदोलन करण्याचा इशारा या ग्रामस्थांनी दिला आहे.